श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, तर ही शाळेतली रांगोळी शाळेत मुलांनी काढली होती, तर किती छान आहे बघा. तर आज शाळेत गेले होते का तर चला सांगते. हे बघा किती छान ड्रॉइंग काढलेली आहे देवीची. ह्या सगळ्या मॅडम देवीला साडी घालत. आज आहे पिवळा कलर आणि मी शाळेत आले आहे, तर मला आज आरतीचा मान मिळाला आहे आणि मॅडमनी आवर्जून बोलावलं होतं, मग म्हटलं चला. तर ही रांगोळी आवडली म्हणून मी तुम्हाला दाखवण्यासाठी शूट केली आहे. तर मॅडम इथं दररोज जो कलर असेल त्या कलरची साडी मॅडम देवीला नेसवतात. स सर्वजण मिळून ही सगळी तयारी करत असतात. तर एवढं मग्न होत्या त्या मॅडम की कोणाचंच लक्ष नव्हतं. तर मी आपलं मी काय करणार ना मध्ये, म्हणून मी साईडला थांबले होते. आणि बघा हे ह्यांनी खूप छान तयारी केली, साडी वगैरे नेसून झाली. तर देवीचं रूप अधिकच खुलून आलं. म्हणजे दररोज वेगवेगळ्या प्रकारचे दागिने, वे वेगवेगळ्या प्रकारचे शृंगार देवीला शाळेत करतात. तर शाळेत ही दरवर्षीच देवी बसवतात आणि दरवर्षीच म्हणजे वेगवेगळं म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाच्या आईवडिलांना मान मिळावा असं स शाळेची इच्छा असते. त्यामुळे प्रत्येकजण प्रत्येक वेळी प्रत्येकजणाला वेगवेगळं जोडीला हे बोलवतात. तर हे नाही आले आतमध्ये, तर आरतीचा मान मिळाला आणि खूप छान वाटलं आणि आनंद पण झाला. आणि मी आवर्जून गेले मग. आणि सकाळ नऊला बोलावल्यामुळं गडबड झाली, पण तरी आले मी आवरून. तर हे कोणी बोलावलं होतं तर अक्षराच्या मॅडमनी आणि अक्षराचा पूर्ण वर्ग आरतीला असं बोलवतात. म्हणजे असं पूर्ण पहिलीपासून ते दहावीपर्यंत असं प्रत्येक वर्गाच्या पॅरेंट्सना आणि वर्गाला बोलावून आरती करतात. तर हे अक्षराचे क्लास टीचर, तर त्यांनी ओटी वगैरे भरून भरली. तर ह्या ह्या सर्व वर्गातले तर काही जण आले नव्हते, काही जण वर्गातच होते. तर असं ग्रुप फोटो काढला. हे मैत्रिणींची पण भेट झाली तिथं, मैत्रीण पण आली होती, तिला पण बोलवतं आरतीसाठी. तर मी पण एक देवीसोबत एक छान सेल्फी घेतला. परत एक मुलांसोबत ग्रुप फोटो झाला. परत घरी आले. परत आज सकाळी गडबडीत पावणे नऊलाच गेल्यामुळं माळा घालायच्या राहिल्या होत्या, तर चंदनाची माळ केली, तर त्या करून मी माळा घालायला गेले. तर आज घरात न बसता इकडं जावेची इकडं सोफ्यावर बसले होते, म्हटलं जरा बोलता बोलता होतील. तर करताना वेगळाच आनंद वाटतो, मला तर खूप छान वाटतं, म्हणून मी आवर्जून करत असते. ताईनं म्हणत असते मी करते थांबा.
तर त्या बसल्या होत्या बोलत, मग म्हणलं बोलता बोलता माझा व्हिडिओ तरी काढा. माझ्याकडे स्टँड नाही ना, मग व्हिडिओ काढायला खूप प्रॉब्लेम होतो इथं तिथं ठेवायला. तर स्टँड घेईपर्यंत मग मी ह्यांना त्यांनाच म्हणत असते की धरा माझा मोबाईल, माझा व्हिडिओ काढा. पोरं खूप चिडतात माझ्यावर, काय सारखं व्हिडिओ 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 काढत राहते म्हणून. पण माझी आवड आहे म्हणून मी आपलं क करत असते. तर अशा प्रकारे बोलता बोलता गप्पा मारता मारता माळा करून झाल्या आणि मग माळा घालून पण यायच्या होत्या. तर ते म्हणले आवर, मी समर्थला घेऊन येतो तोपर्यंत आणि मग माळा घालायला जाऊ. तर मग माळा माळा तयार झाल्या, ते आले मग आम्ही माळा घालायला आलो. तरी मला अकरा वाजले होते यायला, आज लेटच झाला होता थोडा. तर घो घट चांगला उगवला आहे, पण पाऊस पण भुरभुर चालूच आहे, त्यामुळे पाणी घालायची गरज नाही. तर इथं भाकरीच्या भाकरी चालू आहेत. तर का जावेचे इथं स्वयंपाकाला बोललो होतो, त्यांच्या सवासणी घालणार होत्या त्या, त्यासाठी भाकरी करू लागले मग. आणि सवासणी पण सवासणीसाठी पण बोलत होतो. खूप सारा स्वयंपाक त्या ताईंनी केला होता. त्या व्हिडिओमध्ये का नाही आले तर त्यांना नाही व्हिडिओमध्ये यायला आवडत. आणि मग आज गुरुवार असल्यामुळं समर्थने मी स्वामींचा अभिषेक आणि पूजा आटपून घेतली. तर तो दर गुरुवारी माझ्या मागं असतो आणि मला करायचं म्हणत असतो. मग मी पुरुषसूक्त स्त्रीसूक्त लावून अभिषेक करत असते किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप मी मोबाईलवर किंवा तोंडाने त्याला म्हणायला मी सांगत असते. तर अशा प्रकारे आमचा अभिषेक आणि पूजा झालेली आहे. आणि मग तो उठून जातो मग तेवढं काम झाल्यावरती. पण मला पण चांगलं वाटतं, अरे चला मग आवर्जून आम्ही दोघं असतो दर गुरुवारी पूजेला. आणि मग आरती पूजा धूपदीप दाखवल्यानंतर मग माझा दर गुरुवारचा असतो दिनक्रम चौदावा अठरावा अध्याय आणि स्वामीचरित्र सारामृत आणि आपला अकरामाळी जप हे चालूच असतं. तर हे सगळं करून घेतलं आणि हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ.